Prayogeek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण टाकलेल्या नर्सरी रोपाला आज 19 दिवस झालेले आहे. रोपाची वाढ बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ बघत आहोत. अशा प्रकारे रोपाची वाढ झालेली आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा टॉनिक किंवा PGR मारलेलं नाही आहे. बघू शकता, मस्त सुंदर असं दिसत आहे. म्हणजे जसा पाऊस म्हणजे रोप टाकलंय तसा पाऊस चालू झालेला आहे, तर अजूनपर्यंत पाऊस उघडलेला नाही. बघू शकता आपण वातावरण, अजून काही पाऊस चालूच आहे. तर मध्ये आपण याच्यावर एक दोन कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची अशी फवारणी घेतलेली आहे. बघू शकता रोपाची वाढ एकदम चांगल्या पद्धतीने स्टेम वगैरे जाड होत आहे. ऊन नसल्यामुळे रोप थोडं ग्रीप कमी घेत आहे, पण काय अडचण नाही, अजून 5-6 दिवसात हे रोप लावायला येईल. आपण ह्युमिक ॲसिड, कीटकनाशक आणि ब्लू कॉपरची फवारणी घेतली होती याला. मुळांचा जार आपण बघू शकता आपण. मस्तपैकी अशा प्रकारे रोप आपलं तयार होत आहे. कमी खर्चामध्ये घर अत्यंत भारी अशी नर्सरी तयार झाली. आपण हा जो जुगाड लावला आहे याला वरून जाळी, याच्यामुळे पाण्याचं प्रमाण हे कमी पडतंय, पडत नाही असं नाही, पण जो झोड पाऊस म्हणतो त्याच्यामध्ये रोप हे जोडलं जात नाही, त्यामुळे रोप पातळण्याची शक्यता खूप कमी असते. आपण रोप टाकताना यावेळेस पाऊस लवकर चालू झाल्यामुळे आपण हा बेड भाजला नव्हता. आपण जर गबाळाने बेड भाजून घेतला तर याच्यामध्ये गबाळ चिमटण्यासाठी येत नाही. हे जे तण दिसतंय उतरलेलं हे राहत नाही, त्याच्यामुळे नर्सरी अजून जोर करते. यंदा पावसामुळे आपल्याला हे जमलं नव्हतं आणि पाऊस चालू असल्यामुळे रोपही चिमटायला जमत नाही. चला तर रोप लागवडीला आल्यावर परत एक व्हिडिओ टाकूया. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.